नमस्कार, मी भीमराव बरकडे. आपण पाहत आहात महाराष्ट्राचा लोकप्रिय मराठी न्यूज चॅनल MAJHA INDIA NEWS.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण जन आक्रोश महाआंदोलन Mumbai येथील आझाद मैदानावरती या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. पिंपरी चिंचवड शहरामधून शिवशाही व्यापारी संघटनेच्या उपनेत्या उषामाई कांबळे, प्रदेश सचिव सूरज अण्णा कांबळे, मावळ लोकसभेचे अध्यक्ष आदरणीय कृष्णा दादा साबळे, ऋषिकेश वाघमारे, भीमराव कांबळे, ललिताताई गायकवाड, काजल पाटोळे, संगीताताई जाधव, भारतीताई चांदणे, अश्विनीताई गायकवाड, गीताताई आढागळे, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक गणेशदादा लोंढे हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. या जन आक्रोश महाआंदोलनामध्ये समाविष्ट झालेल्या सर्व समाज बांधवांचं मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि या जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाहीये तोपर्यंत अशाच प्रकारची आंदोलनं तालुका तालुक्या लेवलला, शहर शहर लेवलला करणं अपेक्षित आहे. आपण सर्वजण मिळून ही आंदोलनं अशाच पद्धतीने तालुक्या लेवलला, शहर लेवलला करू अशा प्रकारचा विश्वास मी आपल्याला या निमित्तानं देतो. आलेल्या महाराष्ट्रातून सर्व समाज बांधवांचं मनापासून सहर्ष स्वागत आणि आभार. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.